लग्नानंतर होईलच प्रेम ह्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता इथे शारदा जीवासाठी ताट घेऊन आलेली असते जेवायला. हे पाहून गुट्टू म्हणतो, खरं तर तुम्ही खूपच छान केलं आहे की जीवाभाऊंना ताट घेऊन आला आहे, तर तुम्ही त्यांना खाऊ घाला, तोपर्यंत मी मोठे मालक येतात का हे लक्ष देऊन राहतो, असं ते म्हणणं इथं गुड्डूचं चालू असतं. आता इकडे शारदा इथं वरण भात घेऊन आल्यामुळे जीवा खरं तर खूपच खुश झालेला असतो. तो म्हणतो, तुम्ही वरण भात घेऊन आला? तर ते म्हणतात, हां, तुम्हाला तर भूक लागली होती ना, असं म्हणून ते आता वरण भात आणला. ते वरण भात बघता क्षणी जीवा एकदमच त्या वरण भातात हात बुडवला. आता इथे शारदा म्हणते की खरंच मला नंदिनी म्हटलीच होती की जीवांना अजिबात शांतता नसते, खूपच घाई गडबड असते, नेहमी ते वरण भात पाहितला की त्यात हात बुडवतील असं ते म्हटले. त्यांना म्हणा जरा हळू, गरम आहे भात. असं म्हटल्यानंतर जीवा खरं तर खूपच त्याला छान वाटलं होतं, कारण की नंदिनीला माझी काळजी बघून त्याला चांगलं वाटलं होतं, तो आनंदी होता. तर आता शारदा म्हणते की बघा, तुम्हाला ती तिथनं पाहत पण असेल की तुम्ही भात वगैरे खाल्लाय का नाही. तर जीवा तिथे वरती बाल्कनीत पाहतो तर खरंच तिथे आता नंदिनी आलेली असते. पण जेव्हा जीवा बघतो तितक्यातच ती त्याला न बघताच आतमध्ये निघून जाते. तिला दाखवायचं नसतं की मी त्यांची काळजी घेत आहे, असं तिला अजिबात दाखवायचं नसते. इकडे मात्र आता जीवा खूपच खुश असतो. आता नंदिनी एवढं त्याच्यासाठी करते म्हटल्यावर तो तर खुश असणारच. आता इथे ह्यांचं बोलणं सुरू होतं. तो म्हणत होता मला वरण भात फार आवडतो, असं सर्व असताना अचानकच तो इमोशनल झाला. त्याला त्याच्या आईची खूप आठवण आली होती. आता शारदा इथे म्हणते की मी तुम्हाला खाऊ घालू का, असं म्हटल्यावर जीवाला खरं तर बरं वाटलं होतं, कारण की त्याच्या आईची त्याला खरंच आता इथे गरज होती. असं म्हटल्याबरोबर ते दोघं खाली बसले आणि शारदाने त्याला अक्षरशः घास भरवला आणि ते हे सर्व पाहताना नंदिनीच्या डोळ्यात पण देखील अश्रू आलते. ती वरनं हे सर्व काही पाहत होते आणि हे दोघं देखील खूप इमोशनल झाले होते. इकडे दुसरीकडे मात्र देशमुखाच्या घरी वेगळंच काहीतरी सुरू होतं. पार्थला अजिबात झोप लागत नव्हती. त्याला काव्याचा भास होत होता. त्याला असं वाटत होतं की त्याच्या रूममध्ये काव्य आलेली आहे आणि त्याच्याशी बोलत आहे, त्याच्याशी गप्पा मारत आहे, त्याला गुड नाईट वगैरे म्हणत आहे, असा भास आता इथे पार्थला होत होता. पण दुसरीकडे मात्र काव्या बोक्याशी बोलत होती. त्यांच्या दोघांचं काहीतरी वेगळं सुरू होतं. ती बोक्याला म्हणत होती की बोक्या झोपणार आहे आता, खूप उशीर झाला आहे, असं म्हणत होती, खूप थंडी आहे असं म्हणून त्याला झोपवायचा प्रयत्न करत होती. आणि त्याचा चष्मा वगैरे साईडला काढून ठेवला तिने, त्याला ब्लँकेट वगैरे ओढलं आणि झोपणार आहे माझ्या बोक्या असं म्हणून ती स्वतः देखील साईडला झोपी गेली. दुसरीकडे मात्र जीवाची फारच फजिती चालू होती. त्याला खरं तर त्या रिक्षात झोपताच येत नव्हतं. सीट इतकं छोटं म्हटल्यावर खरं तर झोपताच येणार नाही असं जीवा स्वतःशीच बडबड करत होता. काय हे मच्छर, किती थंडी, असं त्याचं बडबड सुरू होतं. तितक्या त्यांनी नंदिनीच्या फोटोकडे पाहितलं आणि म्हटलं, नंदिनी तुझ्यासाठी काय पण करायला तयार आहे मी, फक्त तू माझ्यासोबत चल, असं म्हणून तो तिथे झोपण्याचा प्रयत्न करतो आणि तसेच तिथं आडवं होऊन झोपी जातो. हे सर्व काही नंदिनी आता वरनं पाहत असते. तिला खरं तर खूपच वाईट वाटत असतं ह्या सर्व गोष्टीचं की जीवा असे का वागत असते आणि असा हट्टास का धरला आहे जीवानी, असं तिचं सर्व काही बोलणं इथं सुरू होतं.
या सर्व काही गोष्टीचा
विचार करून नंदिनीला खरं तर खूपच वाईट वाटत होती. तशीच आतमध्ये आली, पण तिला झोप काही लागत नव्हती. तिथेच ती फेऱ्या मारत होती, कारण की तिला ह्या सर्व काही गोष्टीचा खूप त्रास होत होता. खूप वाईट वाटत होतं की जीवांना कसं समजावून सांगू की मी असं की करू नका वगैरे, असं सर्व गोष्टी तिच्या मनात गोंधळत होत्या. हे सर्व करताना खरं तर ती गादीवर देखील झोपली नाही, कॉटवर देखील झोपली नाही. ती जीवा जसे आकडल्यासारखे झोपले सेम तशी सोप्यावर जाऊन ती देखील सेम तशीच आकडल्यासारखी झोपली होती. बघा हे किती प्रेम आहे दोघांचं एकमेकावर. आजच्या एपिसोडमध्ये इतकेच. असेच मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.